हा आपला अगदी खूप वेगळा असा आणि भन्नाट चवीचा पराठा बनणार आहे. मिक्सरमध्ये आता एक कांदा त्याचे तुकडे करून टाकायचे. फ्लॉवरची चार पाच फुलं स्वच्छ धुवून घेतली आहेत, त्याचे तुकडे करून टाकायचे. दोन मोठे टमाटे घेतलेत. टमाट्यांमुळे ह्या पराठ्याला खूपच छान चव येणार आहे, तर ह्याचे सुद्धा तुकडे करून आपण मिक्सरमध्ये टाकले. आणि दोन तीन हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्या तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे चवीप्रमाणे तुम्ही कमी अधिक करू शकता. आणि हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये अगदी बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण पराठ्याचं पीठ तयार करून घेऊत. आता एक भांडं घेऊन त्याच्यामध्ये एक वाटी डाळीचं पीठ, हे आपण हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलं म्हणजे बेसन, एक वाटी ज्वारीचं पीठ आणि दोन वाट्या गव्हाचं पीठ, हे सगळं मिक्स करूत. हे जे पराठे आहेत हे चार जणांसाठी व्यवस्थित पुरे होतात. मिक्सरमध्ये ज्या आपण भाज्या एकदम बारीक करून घेतल्या आहेत त्या या पिठामध्ये आपण मिसळून घेऊत. आता त्यामध्ये आपण धन्याजिऱ्याची पावडर, चवीपुरतं मीठ आणि भरपूर अशी धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर हे सगळं मिसळून घेऊत. या सीझनमध्ये खूप छान असतं, आपल्याला हव्या तेवढ्या भाज्या मिळतात आणि हिरवीगार ताजी अशी कोथिंबीरसुद्धा मिळते. आपण कोणत्याही पदार्थामध्ये भरपूर कोथिंबीर वापरू शकतो. तर जसं लागेल त्याप्रमाणे पाणी टाकूत आणि हे बॅटर करून घेऊत. व्यवस्थित हे सगळं मिसळून घेऊत, म्हणजे आपल्या सगळ्या भाज्या, मसाले आणि पीठ एकत्र मिसळल्या जाईल आणि आपली अशी फ्लोईंग कन्सिस्टन्सी त्याची यायला पाहिजे, म्हणजे आपल्याला ते ओतता यायला पाहिजे. हे पीठ आता आपण पंधरा मिनिटं झाकून ठेवूत आणि तोपर्यंत आपल्या पराठ्यासाठी चटणी तयार करून घेऊत. चटणीसाठी अर्धा वाटी फुटाण्याची डाळ, पाव वाटी शेंगदाणे, हे शेंगदाणे बारीक गॅसवर भाजून थंड करून घेतले आहेत. एक चमचा जिरे, एक चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही त्यामध्ये चिंचेचं एक बुटूक किंवा लिंबाचा रस किंवा दही असं काहीही आंबटपणासाठी मिसळू शकता. एक चमचा मीठ, थोडीशी चवीसाठी साखर आणि भरपूर कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या असं सगळं आपण मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घेऊ. आता चटणी तयार करताना आपल्याला कशी चटणी पातळ हवी त्याप्रमाणे त्याच्यामध्ये पाणी टाकूत आणि परत मिक्सरमध्ये बारीक करू, म्हणजे हे सगळं मिश्रण एकजीव होईल.
चला आता आपल्या चटपटीत पराठ्यासाठी चटपटीत चटणीसुद्धा तयार झाली आहे. आता पंधरा मिनटं झालीत आणि आपण तवा तापवायला ठेवू, त्याच्यावर तेल सोडूत. पंधरा मिनिटात आपलं पीठ छान भिजलंय, ते छान हलवून आणि तव्यावर ते टाकूत. आता हे आपल्याला दोशासारखं नाही टाकायचं, तर थोडंसं जाडसर टाकायचं. बाजूनी तेल सोडूत आणि झाकून ठेवूत. आपला अजब गजब पराठा आहे की नाही मस्त. लाटण्याची चिंता नसल्यामुळे घरात मुलं किंवा नवरा कोणीही हा पराठा मस्त बनवू शकेल. आता हा उलटवून घेऊत आणि दोन्ही बाजूनी छान भाजूत. आपला हा अगदी चविष्ट आणि झटपट बनणारा पराठा तयार झालाय. घरातल्या सगळ्यांना तो इतका आवडेल की आठवड्यात तो रोजच बनवा म्हणून सगळेजण मागे लागतील. हा पराठा तुम्ही डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता आणि नाश्त्याला किंवा रात्रीच्या जेवणाला सुद्धा खाऊ शकता. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमचे अनुभव मला कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. Thank you.